लिंगनूर तालुका मिरजगावचे भाग्यविधाते, गोरगरीब जनतेच्या मदतीला धावून जाणारे भारतीय जनता पार्टीचे नेते, लिंगनूर गावची आन बान शान, गावामध्ये अनेक विकास कामे करणारे, तसेच शैक्षणिक व आरोग्यविषयी गावामध्ये जनजागृती करणारे, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, शेतीविषयी अशी सर्व कामे मार्गी लावणारे, लिंगनूर गावामध्ये जवळजवळ पन्नास कोटी रुपये मंजूर करून सर्व गावामधील विकास कामे पूर्ण करणारे, तसेच सर्व जातीच्या व धर्माच्या लोकांना एकत्रित करून गावचे नंदनवन करणारे, महाराष्ट्र राज्य सर्व सरपंच सेवा संघातर्फे आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित झालेले, तसेच लोकमत सरपंच अवॉर्डने सन्मानित झालेले लिंगनूर गावचे विकास रत्न लोकप्रिय सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिलीप बनसोडे, Hirkani News सहसंपादक माणिक बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.